नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे चटपट आणि आंबटगोड अशी tomato chi bhaji, जी आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा जी आपण भाताची खिचडी बनवतो त्याच्यावर अगदी परफेक्ट लागणार आहे. चवीला तर एकदम भारी असणार आहे आणि झटपट बनणारी, 5 मिनिटात बनणारी ही अशी रेसिपी आहे. अगदी कमी साहित्यामध्ये ही बनणारी रेसिपी आहे आणि तोंडाला तर अगदी भारी चव येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग सुरुवात करूया आपण आपल्या रेसिपीला. तर यासाठी मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदे आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत आणि जाडसर असे कट करायचे आहेत. त्याचसोबत मी इथे घेतलेले आहेत टोमॅटो, 4 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण मी जाडसर कट केलेले आहेत. इथे मसाला घेतलेला आहे 1.5 चम्मच लाल तिखट आणि हळद पावडर अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ. शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे, जो आपण शेंगदाण्याचं कूट बनवतो ना तो 3 चम्मच घेतलेला आहे. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये मी 3 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे, राई टाकलेला आहे अर्धा चम्मच आणि कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जो कांदा कट केलेला तो टाकायचा आहे. फ्राय करून घ्यायचा आपल्याला व्यवस्थित कांदा तेलामध्ये व्यवस्थित सॉफ्ट करून घ्यायचा आहे. सॉफ्ट होईपर्यंत ते फ्राय करायचं आहे. एकदम लालसर अजिबात होऊन द्यायचं नाही कांद्याला, सॉफ्ट होईपर्यंत फक्त फ्राय करायचं आपल्याला. इथे कांदा आपला सॉफ्ट होत आला आहे. आणि हो, इथे तुम्ही लसणाच्या पाकळ्या पण कुटून टाकू शकता, लसूण कुटून टेचून टाकू शकता. माझ्याकडे लसूण नव्हता म्हणून मी नाही ॲड केलेला आहे, पण तुम्ही नक्की याच्यामध्ये 4-5 लसणाच्या पाकळ्या टाका, ते पण टेचून टाका. आता इथे कांदा शिजल्यानंतर मसाले टाकलेले आहेत. मसाले चांगले तेलामध्ये कांद्यामध्ये फ्राय करून घेऊया, मसाल्यांना परतून घेऊया व्यवस्थित. आणि मग हे तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जे टोमॅटो कट करून ठेवलेले आहेत ते टाकायचे आहेत. टोमॅटो आणि कांदा जाडसर का कट करायचा आहे, जेणेकरून ते भाजीचा लूक त्या टोमॅटो भाजीला आला पाहिजे आणि तो दिसला पाहिजे त्या भाजीमध्ये की tomato chi bhaji आहे आणि त्याने अजून त्या भाजीची चव वाढते. एकदम बारीक कापला की ते मग आपण भाजी नॉर्मल भाजीमध्ये टाकतो तसं ते होतं, म्हणून नॉर्मलसारखं नाही कट करायचं. आता इथे मिरच्या टाकलेल्या आहेत मी. इथे आपण 3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हे 2 मिनटासाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. 2 मिनटानंतर थोडंसं इथे ऑइल सुटलेलं आहे, थोडंसं शिजलेलं आहे हे कांदा आणि टोमॅटो आपला. आता हे परतून घेऊया थोडं चम्मचने. आणि मग ह्याच्यामध्ये आपलं हे थोडं शिजलेलं आहे, थोडंसं सॉफ्ट झालेलं आहे. मग ह्याच्यामध्ये आपण जो शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकायचा आहे.
हे टोमॅटो आणि कांदा आपला नरम झाला की मग आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आता हे शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं व्यवस्थित हलवून घेऊया, चम्मचने फिरून घेऊया. आणि मग ह्याच्यामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. आणि आता हे 2 मिनिटांसाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर आता इथे भाजी तुम्ही आपली पाहू शकता कशी मस्त झालेली आहे, रेडी झालेली आहे आपली भाजी. ही भाजी आपल्याला टिफिनसाठी एकदम भारी आहे, कारण का ही झटपट बनते आणि एकदम कमी साहित्यामध्ये घरी आपल्या भाजी नसेल, काही नसेल किंवा कंटाळा आला असेल भाजी करायचा तर आपण इझिली ही भाजी करू शकतो आणि पटकन घेऊन जाऊ शकतो उशीर झाला असला तर टिफिनसाठी. तर आता ही भाजी आपली सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण किती छान आलेला आहे. आपण कधी कधी आजारी पडतो, ताप वगैरे आला असला की आपल्या तोंडाला चव नसते. जर ही भाजी केली ना, खिचडी, आपण जी तांदळाची खिचडी बनवतो आणि ही भाजी अगदी तोंडाला चव आणणारी आहे. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ पाहण्यासाठी thank you मंडळी. Bye bye, take care.